आज आपण पाहणार आहोत की कोरडा खोकला कशामुळे येतो आणि तो घरच्या घरी कसा कमी करता येईल याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि ते देखील घरगुती साहित्यामध्ये. कितीही भयंकर कोरडा खोकला असला तरी लगेच आराम मिळतो या उपायाने. पहिलं म्हणजे तर पाहूया की कोरडा खोकला कशामुळे येतो. तर कोरडा खोकला म्हणजे असा खोकला आहे की ज्यामध्ये कफ निघत नाहीत, घसा कोरडा पडतो आणि खवखव देखील होतो आणि विशेष करून रात्री जास्त प्रमाणात हा खोकला येतो. त्यासाठी उपाय काय करायचा आहे तर पहिलं म्हणजे तर तुळशीची 5-6 ताजी पाने तोडून पाण्यात उकळून त्याचा कोमट काढा प्यायचा आहे. तुळशीमध्ये नैसर्गिक जंतुनाशक गुणधर्म असतात जे घशातील सूज, जळजळ आणि खवखव कमी करतात. हा काढा प्यायल्यामुळे घसा आतून आराम मिळतो आणि कोरड्या खोकल्यामुळे होणारा त्रास हळूहळू कमी होतो. विशेषतः हा काढा रात्री झोपण्याआधी घ्यायचा आहे, त्यामुळे जास्त फायदा होतो. हा आवर्जून काढा घेऊन नक्की पहा. दुसरं म्हणजे तर हळद दूध. रात्री झोपण्याआधी हळद टाकलेलं कोमट दूध प्यायचं आहे. हळदीमुळे घशातील सूज कमी होते आणि दुधामुळे घशाला ओलावा मिळतो. हा उपाय नियमित केल्यास रात्रीचा कोरडा खोकला शांत होण्यास नक्कीच मदत होते. तर हे साधे आणि सोपे घरगुती उपाय करून नक्की पहा, त्यामुळे कोरडा खोकला कमी होण्यास मदत होते. ज्येष्ठमधाचा छोटा तुकडा हळूहळू चघळायचा, यामुळे देखील घशावर एक नैसर्गिक संरक्षणात्मक थर तयार होतो आणि घसा कोरडा पडत नाही आणि सतत होणारी खवखव कमी होते. कोरड्या खोकल्यामुळे येणारी खाज आणि जळजळ देखील शांत होते, त्यामुळे ज्येष्ठमधाचा देखील नक्की वापर करून बघा. चौथं म्हणजे तर अडुळशाचा रस. अडुळशाचा रस थोड्या मधासोबत घ्यायचा. अडुळसा आयुर्वेदात खोकल्यासाठी फार उपयुक्त मानला जातो. तो घशातील इरिटेशन कमी करतो आणि खोकल्याची तीव्रता हळूहळू कमी करतो. हा उपाय जर आपण सकाळी घेतला तर त्याचा परिणाम चांगल्या प्रमाणात दिसून येतो. याचा उपाय करून नक्की पाहायचा आहे. तसेच साजूक तूप. रात्री झोपण्याआधी अर्धा चमचा साजूक तूप घ्यायचा आहे. तुपामुळे घशाला आतून ओलावा मिळतो आणि कोरड्या हवेमुळे झालेला त्रास कमी होतो. विशेषतः रात्री झोपेत होणारा हा खोकला कमी होतो, त्यामुळे रात्रीची झोप देखील पूर्ण होते. तसेच गरम सूप घ्यायला विसरायचं नाही. डाळीचं किंवा भाज्यांचं गरम सूप घेतल्याने देखील घशाला आराम मिळतो आणि शरीराला आवश्यक पोषण मिळतं. थंड पदार्थ टाळून गरम सूप घेतल्यास खोकला लवकर आटोक्यात येतो. त्यामुळे कोरडा खोकला असल्यास थंड पदार्थ हे टाळायचे आहेत आणि गरम सूप वगैरे घ्यायचे आहे. तसेच धूळ आणि धूर टाळणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. बाहेर जाताना तोंड झाकून किंवा बांधून जायचे आहे. प्रदूषणामुळे होणारी घशाची चिडचिड कमी होते आणि खोकला वाढण्यापासून त्याचा बचाव होतो. त्यामुळे ह्या काळजी देखील आपण घ्यायच्या आहेत. तसेच पुरेशी झोप घ्यायची आहे. शरीर जर विश्रांत असेल तर रोगप्रतिकारक शक्ती चांगली काम करते आणि कोरडा खोकला हळूहळू कमी होण्यास मदत होते. तसेच दररोज 7 ते 8 तास झोप घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे देखील आपल्या घशाला आराम मिळतो आणि कोरडा खोकला कमी होतो. आज आपण पाहिलेले घरगुती उपाय जर नियमित केल्यास घशातील कोरडेपणा येणारा खोकला नक्कीच कमी होतो. अशीच उपयुक्त आणि आरोग्य माहिती हवी असेल तर आरोग्य क्लिक या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर.